नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा वरच्या बंगल्यावरून नवी मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे. थोड्याच वेळात शिंदे मराठा आंदोलकांशी भेट घेणार असून त्यांच्याकडे राज्य सरकारचा नवा आदेश सुपूर्द करणार आहेत. यानंतर मनोज जरांगे आपलं उपोषण सोडणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आंदोलन मागे घेण्यासाठी घोषणा करणार आहेत. मराठा समाजाचे आंदोलकांना यश, थोड्याच वेळात विजयी सभा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठं यश मिळालं असून राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हस्ते याबाबत आदेश जरांगे यांच्याकडे सोपवला जाणार आहे. यानंतर जरांगे आपलं उपोषण सोडणार आहे. सध्या मराठा आंदोलक मुंबईत असून थोड्याच वेळात जरांगे यांची विजयी सभा पार पडणार आहे. जरांगे नेमकी काय भूमिका मांडणार आहे याकडे पूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागलं आहे. तर पाहूयात थोड्याच वेळाने लाईव्ह आपलं या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.